करडाचे संगोपन आणि वाढ नियोजन ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ग्राईप वॉटरविषयी माहिती बघणार आहे. तर ह्या ग्राईप वॉटरमध्ये कोणकोणते घटक आहेत ते पहिल्यांदा आपण समजून घेऊया. तर ह्या ग्राईप वॉटरमध्ये सोडियम बायकार्बोनेट म्हणजे आपला खायचा सोडा आहे. तर त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये नारियल तेल आहे, बडीशेप तेल आहे आणि पेपरमेंट जी वनस्पती असते त्या वनस्पतीचं तेल आहे. आता हे पिंकू gripe water आपण पिल्लांना दिल्यानंतर आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात, तर त्या फायद्यामध्ये पहिला जो फायदा आहे तर तो त्या पिल्लाला भूक लागते आणि दुसरं म्हणजे त्या पिल्लाला पचन होतं. जे आपण दूध दिलेलं आहे, नॉर्मली दूध जर एक्स्ट्रा झालं तर त्या दुधाचं त्याला पचन होतं. त्याच्यानंतर पोटामध्ये गॅस तयार होत नाही आणि पोटामध्ये काही जे दुखणं आहे, दर्द आहे, तर त्याच्यापासून त्याला आराम मिळतो. हे फायदे आपल्याला पिंकू gripe water दिल्यानंतर मिळतो. त्याच्यानंतर पिंकू gripe water आपण पिल्लांना किती द्यायला पाहिजे? पिल्लाच्या शरीराच्या कंडिशननुसार म्हणजे पिल्लाच्या वजनानुसार, जातीनुसार ते आपण प्रमाण ठरवायला पाहिजे. जर पिल्लू लहान असेल तर त्या पिल्लाला सर्वसाधारण 2 ते 3 ml तुम्ही पिंकू gripe water देऊ शकता आणि पिल्लू जर मोठा असेल तर त्याला 5 ml देऊ शकता. हे gripe water आपण 2 टाईम द्यायला पाहिजे का 1 टाईम द्यायला पाहिजे? पिल्लू जर व्यवस्थित दूध पित असेल तर 1 टाईम द्या आणि पिल्लू जर दूध कमी पित असेल तर त्या पिल्लाला 2 टाईम तुम्ही पिंकू gripe water सकाळी आणि संध्याकाळी देणं गरजेचं आहे.